नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना मोठा दिलासा. बुलढाणा वाशिम जिल्ह्यामधील विमा रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये खरीप हंगाम 2024 अंतर्गत मंजूर झालेला पीक विमा योजनेची रक्कम जमा केली जात आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार असून अनेक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य आहे. या शेतकऱ्यांना अजूनही पैसे मिळालेले नाहीत, त्या पुढील 1-2 दिवसात जमा त्यांच्या खात्यात होतील अशी अधिकृत माहिती मिळालेली आहे. दुसऱ्या टप्प्याची मदत सुरू. यापूर्वी मे महिन्यातील नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसान भरपाई पहिला टप्पा शेतकऱ्यांना विमा रक्कम मिळाली होती. आता हा दुसरा टप्पा सुरू झाला आहे, ज्याच्यामध्ये कंपन्यानंतर झालेल्या नुकसानीसाठी भरपाई दिली जात आहे. या दोन्ही टप्प्यामुळे शेतकऱ्यांवरील आर्थिक ताण काही प्रमाणात कमी होण्यास मदत होणार आहे, ज्याच्यामुळे या हंगामीसाठी नवीन आत्मविश्वास मिळेल. इतर जिल्ह्यामधील परिस्थिती. राज्यातील इतर काही जिल्ह्यामधील शेतकऱ्यांचे विमा वादे मंजूर झाले असले तरीही त्यांच्या खात्यात अपघात पैसे आलेले नाहीत. सरकारने पूर्व अनुदान वितरित केल्यानंतर त्यांनाही लवकरच विमा रक्कम मिळेल अशी अपेक्षा आहे. प्रशासकीय प्रक्रियेमुळे विलंबामुळे पैसे मिळण्यास उशीर होतो असला तरी सरकारने लवकरच ही रक्कम देण्यास संकेत दिले आहे. त्याच्यामुळे इतर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना लवकरच या योजनेचा लाभ मिळू शकेल अशी आशा आहे. शेतकऱ्यांना महत्त्वाची सूचना. बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आपल्या बँक खात्याची नियमित तपासणी करावी. तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवरील येणारे मॅसेज तपासणे हे महत्त्वाचे आहे. जर काही कारणास्तव पैसे जमा झाले नसतील तर ते 2-3 दिवसात तुमच्या खात्यात वाटप पाहून जवळपास बँक खात्याशी किंवा तालुका कृषी कार्यालयाशी चौकशी करावी. याच्यामुळे तुम्हाला अचूक माहिती आणि योग्य मदत मिळेल. अशाच इन्फॉर्मेशनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा शेतकरी मित्रांनो.